नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग म्हणूनी चहूही इही ऊर्ध्वमुळाती अध्यायी ज्ञानकांड ये ठाई निरूपीजे. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा ओवी क्रमांक एक हजार चारशे एकोणपन्नास. कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड अशी वेदांची एकूण तीन कांडे किंवा भाग आहेत. यांनाच वेदांचे कांडत्रय असं म्हणतात. त्यापैकी कर्मकांड आणि उपासनाकांड या दोन कांडांचा विषय गीतेच्या अकराव्या अध्यायापर्यंत आला आहे. गीतेच्या बाराव्या अध्यायापासून पंधराव्या अध्यायापर्यंतच्या एकूण चार अध्यायात ज्ञानकांडावरचं निरूपण केलेलं आहे. उपासनाकांड आणि ज्ञानकांड यांचा दुवा म्हणून बारावा अध्याय महत्त्वाचा आहे. सगुण भक्तीचा मार्ग डावलून निर्गुण ब्रह्माच्या ठिकाणी एकरूप होण्याचा योगमार्ग अतिशय कठीण आहे. म्हणून सोपा असा भक्तिमार्ग अनुसरला पाहिजे असं भगवंतांनी अर्जुनाला बाराव्या अध्यायात सांगितलं आहे. अमानित्व, अहिंसा, आर्जव इत्यादी अठरा लक्षणांचं निरूपण करून ज्ञान ही संकल्पना तेराव्या अध्यायात स्पष्ट केली आहे. तसंच तिथं अज्ञान लक्षणांचंही वर्णन विस्तारानं आलं आहे. मानवी देह आणि तो देह ज्याच्या सत्तेनं चालतो तो पुरुष यांचा विचार त्या अध्यायात मांडलेला आहे. सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी युक्त असलेल्या प्रकृतीला जाणून घेणं, या तिन्ही गुणांच्या अतीत असलेल्या पुरुषाला समजून घेणं आणि त्यासाठी भक्ती मार्गाचं महत्त्व ध्यानात घेणं हे विषय चौदाव्या अध्यायात आले आहेत. गुणातीत माणूसच स्थितप्रज्ञ या अवस्थेपर्यंत येऊन पोहोचतो हे तिथे स्पष्ट केलं आहे. पंधरावा अध्याय हा वेदांताचं सार सांगणारा अध्याय आहे. क्षरपुरुष, अक्षरपुरुष आणि पूर्ण पुरुष किंवा पुरुषोत्तम अशा तिन्ही अवस्थांचं शास्त्ररूप इथं सविस्तर सांगितलेलं आहे. हा संसार कसा आहे हे या अध्यायाच्या आरंभी अश्वत्थ वृक्षाचं रूपक योजून भगवंतांनी स्पष्ट केलं आहे. अशा रीतीनं बारा ते पंधरा अशा चार अध्यायात ज्ञानरूपी फळ परिपक्व आणि पूर्ण कसं होत जातं हे विस्तारानं सांगितलेलं आहे.
ऊर्ध्वमूलम हा पंधराव्या अध्यायातील पहिला श्लोक ज्ञानवृक्षाचं स्वरूप स्पष्ट करतो. कर्म, उपासना आणि ज्ञान या तीन कांडांचं निरूपण करणारी गीता ही गोचिरवाणी श्रुती आहे. या श्रुतीनं श्लोकरूपी रत्नांचे अलंकार घातलेले आहेत.